मराठवाडा दौऱ्यादरम्यान उद्धव ठाकरेंनी केलेल्या या टीकेला मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलंय. शेतकरी संकटात असताना मुख्यमंत्री गेले कुठे? शेतकऱ्यांना दिलेल्या कर्जमाफीच्या आणि मदतीच्या आश्वासनाचं झालं काय? किती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली आहे? असे सवाल उद्धव ठाकरेंनी या दौऱ्यादरम्यान उपस्थित केले होते. मुख्यमंत्र्यांवर त्यांनी टीकाही केली. त्यांच्या या टीकेला मुख्यमंत्र्यांनी सुद्धा उत्तर दिलंय. उद्धव ठाकरे टोमणे मारल्याशिवाय काही करत नाही असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
म्हणजे आज मी मराठवाड्यात फिरतोय, मुख्यमंत्री कुठे आहेत? कसं आहे बा? आहे ना बिहारमध्ये. आणि तिकडे बिहारमध्ये सांगतायत की माननीय पंतप्रधानांचं सगळ्या राज्यांवरती प्रेम आहे, महाराष्ट्रावरती पण प्रेम आहे, पण सगळ्यात जास्त प्रेम पंतप्रधानांचं हे बिहारवरती आहे, हे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सांगतायत तिकडे. अशा पक्षाच्या हातात आपण आपला महाराष्ट्र दिलाय, ह्याची जरा एक जाणीव ठेवा. यांच्याकडनं न्यायाची अपेक्षा करू नका.
चांगलं आहे, विरोधी पक्षाचं काम आहे. पहिल्यांदा उद्धवजी बाहेर पडले आहेत, त्यामुळे मला आनंद आहे. उद्धव ठाकरे टोमणे मारण्याच्या पलीकडे काहीच करू शकत नाहीत. मी तर यापूर्वी देखील सांगितलं की विकासावर केलेलं त्यांचं एक भाषण दाखवा आणि हजार रुपये मिळवा.
Zee चोवीस Taas.